मराठीत कोणत्या प्रत्ययांना चरम प्रत्यय म्हणतात? विभक्ती प्रत्यय, तद्धित प्रत्यय, पूर्व प्रत्यय, आख्यात प्रत्यय. ठीक मित्रांनो, लक्षात घ्या, चरम प्रत्यय विभक्ती प्रत्यय आणि आख्यात प्रत्ययांना म्हणतात. म्हणजे आपलं उत्तर आहे अ व ड बरोबर. पण आता आपल्याला बघायचं आहे की हे चरम प्रत्यय म्हणजे नेमकं काय. तर चरम प्रत्यय याचा अर्थ होतो अंतिम प्रत्यय. म्हणजे एखाद्या नामाला, सर्वनामाला प्रत्यय लागल्यानंतर त्याच्या पुढे आणखी दुसरा प्रत्यय लागत नाही, तो अंतिम प्रत्यय असतो, शेवटचा प्रत्यय असतो, त्याच्या पुढे आणखी प्रत्यय लागत नाहीत, त्या प्रत्ययाला चरम प्रत्यय म्हणतात. आणि विभक्ती प्रत्ययाचा विचार जर केला, ठीक आहे, तर द्वितीयेपासून पंचमी पर्यंतचे जे प्रत्यय आहेत विभक्तीचे ते चरम प्रत्यय आहेत. आणि चरमेतर प्रत्यय म्हणजे काय? एखादा प्रत्यय लागला असेल आणि त्या प्रत्ययानंतर जर पुन्हा प्रत्यय लागत असेल त्या नामाला, ठीक आहे, तर त्याला चरमेतर प्रत्यय म्हणतात. आणि मग विभक्तीचा जर विचार केला तर षष्ठी आणि सप्तमीचे प्रत्यय हे चरमेतर प्रत्यय आहेत. ठीक आहे, बघा आता उदाहरण जर घ्यायचं तर रामाने, इथे ने हा तृतीयेचा प्रत्यय, याला आपण चरम प्रत्यय म्हणणार, कारण याच्या पुढे कुठलाही प्रत्यय लागलेला नाही. ठीक आहे, पण मी जर लिहिलं याला रामाच्याने, रामाच्याने, तर इथे हा चा जो आहे हा चा चरमेतर प्रत्यय आहे, कारण त्याच्या पुढे हा चरम प्रत्यय लागलेला आहे. इथे ने हा चरम प्रत्यय आहे आणि चा हा चरमेतर प्रत्यय आहे. ठीक आहे, मग ज्या प्रत्ययाच्या नंतर आणखी प्रत्यय लागतात त्यांना चरमेतर प्रत्यय म्हणतात. मग षष्ठी आणि सप्तमीचे प्रत्यय हे चरमेतर प्रत्यय आहेत, तर द्वितीयेपासून पंचमी पर्यंतचे प्रत्यय विभक्तीचे हे काय चरम प्रत्यय आहेत. ओके, आणि मग लक्षात ठेवा की विभक्ती प्रत्यय आणि आख्यात प्रत्यय. मग आख्यात प्रत्यय म्हणजे काय? तर आख्यात म्हणजे क्रियापद, क्रियापदांना लागणारे प्रत्यय, तोला, येईल, उवाता, हे जे आख्यात प्रत्यय आहेत हे सुद्धा चरम प्रत्यय असतात, कारण त्यांच्यानंतर पुन्हा कुठलेही प्रत्यय लागत नाहीत. Okay, yes.